दुसरं महायुद्ध संपल्यानंतर एक सर्वात मोठी घटना घडली, ती म्हणजे सोव्हिएत युनियनचं विघटन होऊन रशिया एक स्वतंत्र देश बनला आणि शेजारी छोटे छोटे देश तयार झाले. रशिया आणि अमेरिका यांच्यात महासत्ता होण्यासाठी मिलिटरी पॉवर वाढवण्याची स्पर्धा लागली. यात अमेरिकेनं जगातले सर्वात ताकदवान मिसाईल बनवले, जे हजारो किलोमीटर दूरचं टार्गेट सहज हेरून मारतात. रशियानंही मिसाईल तयार केले, मात्र अमेरिका या अद्ययावत तंत्रज्ञानात पुढे होती. रशियानं यावर पर्याय म्हणून जगातील सर्वात शक्तिशाली एअर डिफेन्स सिस्टीम बनवली, जी कोणताही मिसाईल आपल्या हवाई हद्दीत येण्यापूर्वी पाडू शकते. रशियाची ओळख पुढे एअर डिफेन्स सिस्टीम बनवणारा देश म्हणून झाली, तर अमेरिकेची ताकदवान क्षेपणास्त्र बनवणारा देश म्हणून. दोन्ही देशांच्या एअरफोर्सची ताकद अशा पद्धतीनं वाढली. आता सध्या इस्रायलचं हमास आणि हिजबुल्ला विरोधात जे युद्ध सुरू आहे, त्यात अशीच एक हवाई संरक्षण यंत्रणा चर्चेत आली आहे, जी शेकडो मिसाईलचा मारा हाणून पाडते. त्याचं नाव आहे iron dome. या आयर्न डोमनं आतापर्यंत हमास, लेबनॉनमधून येणारे मिसाईल हाणून पाडलेत. शिवाय इराणच्या 200 मिसाईल्सही रोखलेत. त्यामुळे एक प्रश्न आपल्याला पडणं स्वाभाविक आहे की आपल्या शेजारी पाकिस्तान आणि चीनसारखे लष्करीदृष्ट्या शक्तिशाली देश असताना आपल्याकडे अशी एखादी एअर डिफेन्स सिस्टीम आहे का? इस्रायलची खरंच भारतासोबत तुलना होऊ शकते का? अशाच काही प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शोधणार आहोत. नमस्कार, मी कोमल आचरेकर आणि तुम्ही पाहत आहात Maharashtra Times international. भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमबाबत air chief marshal AP Singh यांनी नुकतीच माहिती दिली आहे आणि काही प्रश्नांची उत्तरं दिली आहेत. ते म्हणतात, आपण जी यंत्रणा खरेदी करतोय आणि जी आपल्याकडे सध्या उपलब्ध आहे त्या दोन्हीच्या माध्यमातून आपण आपली हवाई हद्द सुरक्षित करण्यासाठी सक्षम होऊ. पण एक वास्तव आहे, ते म्हणजे आपल्याला पूर्ण देशाचं जर संरक्षण करायचं असेल तर खूप मोठ्या प्रमाणात ही यंत्रणा आपल्याला लागेल. आपल्याकडे सध्या जेवढी यंत्रणा आहे त्यात आपण प्राधान्यक्रम ठरवून काही विशिष्ट भागाचं संरक्षण करू शकतो. खरं तर इस्रायल आणि भारताची या बाबतीत तुलना करणं ही चूकच ठरेल, कारण भारताच्या दोन्ही बाजूला अणुबॉम्ब असलेले शत्रू आहेत, जे इस्रायलकडे नाही आहेत. इस्रायलचं एकूण क्षेत्रफळ हे 22,000 चौरस किलोमीटरचं आहे, ज्यातून वेस्ट बँक, गोलन हिल्स आणि गाझा स्ट्रीप हा भाग वगळला तर फक्त 14,000 चौरस किलोमीटरचं संरक्षण इस्रायलला करायचं आहे. भारताला यापेक्षा 300 पट अधिक क्षेत्रफळ संरक्षण करायचं आहे. विशेष म्हणजे इस्रायलची जास्त लोकसंख्या ही उत्तर आणि मध्य इस्रायलमध्ये वास्तव्यास आहे, तर भारताची लोकसंख्या ही सर्व राज्यांमध्ये घनदाट आहे. एअर डिफेन्स सिस्टीम खरेदी करायचं म्हणजे एकच अडचण असते, ती म्हणजे त्याची किंमत. ही यंत्रणा प्रचंड महाग आहे आणि प्रत्येक देशाला परवडणारी नाहीये. इस्रायलच्या तमीर, डेव्हिड स्लिंग आणि एरो मिसाईल सिस्टीमचा खर्च हे सिद्ध करतो. या सिस्टीमच्या एका इंटरसेप्शनचा खर्च अनुक्रमे 1.5 लाख अमेरिकन डॉलर, 8 लाख अमेरिकन डॉलर आणि 35 लाख मिलियन डॉलर असा आहे.
विशेष म्हणजे यात संशोधन आणि विकसन खर्चाचा समावेश नाहीये. याचा खर्च सध्या अमेरिका उचलते. गेल्या वर्षी ऑक्टोबर 7 पासून इस्रायलच्या आयर्न डोमचा खर्च आतापर्यंत 6 बिलियन अमेरिकन डॉलर इतका झालाय. भारताचं एकूण संरक्षण बजेट हे 75 बिलियन डॉलर्स आहे, ज्यात बहुतांश खर्च हा पेन्शन आणि कर्मचाऱ्यांच्या वेतनावर होतोय. परिणामी भारताचं क्षेत्रफळ आणि खर्च लक्षात घेता iron dome सारखी देशव्यापी यंत्रणा महागडी ठरते. भारताची आतापर्यंतची हवाई संरक्षण यंत्रणा 70 ते 80 वर्ष जुन्या S-125M पेचोरासारख्या मिसाईलवर अवलंबून आहे. SM-8 OSA AK, SM-6 Quadrat, SA-13, Strela 10M आणि मानव संचलित ईगलसारख्या यंत्रणेवर भारत अवलंबून आहे. भारतात अजूनही L-70, ZU-23 MM Twins आणि ZSU-23 MM शिल्कासारख्या जुन्या बंदुकांचा वापर केला जातो. भारताकडून आता हवाई दलाला अत्याधुनिक हवाई यंत्रणा देण्यासाठी बजेटची तरतूद करण्यात आली आहे. स्पायडर, बराक, S-400 या एअर डिफेन्स सिस्टीम विकत घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर देशांतर्गत निर्मिती असलेली आकाश आणि QRSAM ताफ्यात दाखल होणार आहेत. भारताकडे पृथ्वी, आकाश आणि रशियाकडून घेतलेल्या S-400 सारख्या यंत्रणांचं हवाई संरक्षण कवच आहे. मेक इन इंडिया अंतर्गत MRSM आणि LRSMचा सरफेस टू एअर डिफेन्स सिस्टीमची निर्मिती केली जाते. रडार आणि सेन्सर हे कोणत्याही एअर डिफेन्स सिस्टीमचा कणा असतात आणि त्यावरच भारताकडून सध्या जास्तीचा खर्च केला जातोय. DRDOनं काही शक्तिशाली यंत्रणा तयार केल्या आहेत आणि याच्या जोडीला भारतानं रशियाकडून जगातील सर्वात शक्तिशालीपैकी एक असणारी अशी S-400 ही एअर डिफेन्स सिस्टीमही विकत घेतली आहे. भारतानं काही दिवसांपूर्वीच रशियाला विनंती केली होती की S-400ची डिलिव्हरी ही लवकरात लवकर द्यावी. स्क्वाड्रन्सची तैनाती आधीपासूनच चीन आणि पाकिस्तानच्या सीमेवर करण्यात आली आहे. मात्र आता रशियन सिस्टीमची प्रतीक्षा भारतीय वायुसेनेला आहे. अटल बिहारी वाजपेयी एकदा म्हणाले होते, तुम्ही मित्र बदलू शकता पण शेजारी बदलू शकत नाही. आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये वाजपेयींचं हे वाक्य आजही तंतोतंत लागू पडतं. चीन आणि पाकिस्तानसारखे शेजारी असताना भारतीय एअरफोर्सची ताकद आणखी वाढवण्याची हीच वेळ आहे. भारताला आणखी ताकदवान एअर डिफेन्स सिस्टीम विकत घेण्याची किंवा भारतातच विकसित करण्याची गरज आहे का, याविषयीचं तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र टाइम्स इंटरनॅशनल हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.